नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता मी प्रशांत गणवट यांच्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. ही जी बघताय तुम्ही बाग, ही भगव्याची भगवा जातीची व्हरायटीची बाग आहे. आणि ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर ओळीतील अंतर 11 फूट आणि दोन झाडातील अंतर 7 फूट आहे. आणि ही बाग करत असताना त्यांनी सिंगल स्टेमवरती बाग केलेली आहे. तुम्ही आत्ताही बघू शकताय, सिंगल स्टेमची पूर्ण त्या ठिकाणी बाग झाली आहे. बघायला गेलं तरी एक फुटापर्यंत कोणतीही तुम्हाला फांदी तिथे दिसणार नाही. आता ही सिंगल स्टेम का करावी किंवा हे जर केल्यानंतर काय फायदा होईल, तर बघायला गेलं तर जी सूक्ष्म वातावरण कक्षा जी असते आपली, तर ती सूक्ष्म वातावरण कक्षा म्हणजे कसं असतं की जी बॅक्टेरिया असेल किंवा बुरशी असतील तर ह्यांचं किंवा जी कीटक असतील त्यांचं उडण्याची कक्षा किती असते, तर एक 3 फुटाच्या वरती जास्त जात नाही.
हो, बरोबर.
म्हणजे 3 फुटाच्या वरती त्यांना जाता येत नाही. म्हणजे त्यांचा अटॅक असतो ती एक 2.5 ते 2.5 फुटाच्या दरम्यान असतो. आणि जर आपण खाली जर एकही फांदी ठेवली नाही तर त्यांना कोणतीही लपाय जागा मिळत नाही.
नाही.
त्याच्यामुळे अटॅक कमी असतो किंवा जे किडे असतील किंवा बुरशी असतील त्यांचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव कमी होतो किंवा जास्त होत नाही. दुसरी गोष्ट काय होती, जी सकाळचं ऊन पडतं किंवा दुपारनंतरचं जे ऊन पडतं तर ते डायरेक्ट खोडात पडत असतं. सकाळचं जे असतं एक 9 वाजेपर्यंत ऊन खोडात असतं आणि नंतर 4च्या नंतरचं ऊन खोडात असतं. त्याच्यामुळे खोड स्ट्रॉंग होतं. त्याच्यामुळे खोड स्ट्रॉंग झाल्यानंतर डाळिंबामध्ये सगळ्यात महत्त्वाचं खोड असतं. खोड जर स्ट्रॉंग झालं तर पूर्ण झाडवरती त्या ठिकाणी चांगलं दिसत असतं. आणि आता पानांची क्वालिटी बघताय आणि पूर्ण सिंगल स्टेम त्या ठिकाणी झालेला आहे. आता याला फुटवू निघत आहे. आणि बघायला गेलं तर गेल्या वर्षी एप्रिलमध्ये लागण केलेली होती, आता 11 महिने पूर्ण झाले. तर पुढच्या महिन्यामध्ये बरोबर याला 1 वर्ष पूर्ण होईल. आता ह्यांचं बहार धरण्याचा ह्यांना आता जूनमध्ये एक चान्स आहे, पण हे आता ह्यांचं डोक्यात असं आहे की जेव्हा 18 महिन्याची बाग होईल तेव्हा ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर जेव्हा हस्तभार येतो आपला त्या भारामध्ये धरायचं यांना. कारण अजून बऱ्यापैकी झाडं एक 75% झाडं स्ट्रॉंग आहेत, पण जे मागणं समजा जे सांधलेली आहेत किंवा जी गेलेली होती ते अजून झाडं स्ट्रॉंग झाली नाही. त्याच्यामुळं ही त्यांचं आत्ता बरोबर ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरला बरोबर ती धरणार. ऑगस्ट महिन्यामध्ये तानावरती सोडून 1 महिन्याची रेस्ट देऊन बागाला ऑक्टोबर नोव्हेंबरला धरल्यानंतर बाग बरोबर तुटाय फेब्रुवारी मार्चमध्ये येत असते. ह्या भाराचा सगळ्यात मोठा फायदा असा असतो की हस्तभारामध्ये जास्त लोक धरत नाहीत. लोक धरत असतात एकतर मृग भार किंवा आंबिया भार, म्हणजे आत्ता कधीचा जानेवारी फेब्रुवारी तो जूनमध्ये तुटाय जात असतो तो भार. त्याच्यामुळे ह्या भाराला जरी फळ जरी कमी लागली तरी याच्यामध्ये रेट जास्त मिळत असतो, त्याच्यामुळे बऱ्यापैकी चांगला फायदा मिळत असतो. आत्ता ही अर्ध्या एकराची बाग आहे यांची, ही भगव्याची बाग आहे आणि वरती शरद किंगची बाग आहे. आणि याच्यामध्ये तारकाठी केलेली आहे, त्याच्यामुळे झाड आता कसलं हलणार नाही. <clears throat> नाहीतर मे महिन्याच्या एंडिंगला बऱ्यापैकी जेव्हा मान्सून चालू होतो तेव्हा ऊन वारं असतं आणि त्या वाऱ्यामध्ये झाडं ऊन ऊन पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आता काय काठी लावली त्याच्यामुळे झाड पडणार नाही. फक्त एक याच्यामध्ये झालं की ह्यांनी सिंगल स्टेम केलेला आहे. आता ह्यांचं एक आठवड्यामध्ये बरोबर ही दुसरं स्टेम सिंगल लॅटरल आहे, दुसरं लॅटरल टाकते. आता सिंगल लॅटरल टाकल्यामुळे प्रॉब्लेम काय होतो, ही दोन ड्रिपर आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता की आता पूर्ण ह्या खोडाला पाणी लागतंय आणि ह्या जर खोडाला जर पाणी जर कंटिन्यू जर लागलं आणि जर मॉइश्चर राहिलं तर जी बुरशी असते तर ती बुरशी जी फ्युजारियम नावाची बुरशी असते ती खोडा शिरत असते. सिरॅटोसिस्टिस आहे किंवा फायटोपथोरा आहे, अशा ज्या 3-4 बुरशी आहेत त्या जर खोडा शिरल्या तर मुळकोज होते आणि एकदा मुळकोज झाली तर मररोग तिथे येत असतो. ही सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यामुळं डबल लॅटरल जर टाकली तर एक लॅटरल तुमची इथं राहील, दुसरी लॅटरल इथं राहील, त्याच्यामुळं दोन्ही साईडला मुळांचा विकास होतो आणि जास्त झाड पडत नाही. आता ही जर राहिलं तर कंटिन्यू गोल मुळे इथंच फक्त फिरत असतात, त्याच्यामुळं झाड पडण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं, पिन होल बोरर तुम्ही ऐकलं असेल तर पिन होल बोरर जर द्यायला लागला तर त्या ठिकाणी झाड जे त्याच्यामधलं जे सिरप असतो किंवा जे मेन जे खोडाचं आपण म्हणतो ते जर ती खाल्लं पिन होल बोररनी आणि भुसा जर बाहेर काढला तर त्याच्यामुळे झाड पडण्याची त्या ठिकाणी शक्यता असते. त्याच्यामुळं ही आता फक्त एकच चूक झाली, फक्त डबल लॅटरल नाही याच्यामध्ये. डबल लॅटरल झाली की पूर्ण बाग तुम्हाला दिसून येईल. बेडची उंची बी बरोबर प्रॉपर आहे. बेडची उंची बरोबर 9 इंच ते 10 इंच झालेली आहे आणि अजून त्या ठिकाणी वाढून वाढून जास्तीत जास्त 1 फुटापर्यंत उंची तुम्हाला दिसते सगळी इकडे बरोबर. आणि बेडची जर रुंदी बघायला गेलं तर तुम्ही रुंदी बघू शकता, एक 5.5 ते 6 फुटाची रुंदी ॲक्युरेट झालेली आहे. त्याच्यामुळं बाग एकदम चांगली आहे किंवा आपण म्हणतो प्रॉपर नियोजन झालेलं आहे. फक्त एक लॅटरलचं राहिलं ते त्या ठिकाणी होऊन जाईल. दुसरी गोष्ट, आता तुमचा काय प्रश्न असेल तर विचारायचा नाही, ठीक आहे. मग हा जर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा किंवा तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये विचारा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.